निश्चितपणाने मला शिक्षकांच्याच प्रश्नांचं आव्हान वाटतं आहे मुख्यमंत्री जरी त्या ठिकाणी उतरले असतील पण तरी गेल्या सहा वर्षामध्ये शिक्षकांच्या प्रमुख मागण्या कुठल्याही विद्यमान आमदारांनी पूर्ण केलेल्या नाही आणि त्याच्यामुळं मला काही आव्हान वाटत नाही प्रश्नांचं फक्त आव्हान मला त्या ठिकाणी माझ्यासमोर दिसतं आहे कालच जे महायुतीचे उमेदवार आहे दराडे यांनी मुख्यमंत्र्यांसमोर सांगितलं की जरा हे प्रश्न तुम्ही सोडवले मुख्यमंत्री साहेबांनी तर शिक्षक जे आहे उत्तर महाराष्ट्राचे शिक्षक तुमचे गुलाम राहतील कसं बघता या निश्चितपणाने आता निंदनीय आहे या पद्धतीचं वक्तव्य करणं ज्या ठिकाणी शिक्षकांना गुलाम म्हणून आपले राहतील असं म्हणणं मी याचा निषेध करतो ह्याच प्रवृत्तीविरुद्ध या निवडणुकीमध्ये मी उतरलेलो आहोत आणि म्हणून शिक्षकांची सेवा करण्यासाठी एक आमदार त्या ठिकाणी असतो सेवक म्हणून काम करणं अपेक्षित आहे आणि तो त्या ठिकाणी त्याच शिक्षकांना गुलाम पाहू इच्छितो हे निषेधार्थ आहे मी त्याचा निषेध करतो संबंध शिक्षकांच्या वतीने समाजाच्या वतीने काल जळगावमध्ये मुख्यमंत्री होते मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर त्या ठिकाणी पैसे वाटतो सुषमा एक अंधारे टाकलेला आहे कसं बघतो या प्रकरणाकडे निश्चितपणाने शिक्षकांच्या मतदारसंघामध्ये अशा परंपरा प्रथा पाडणं याचाच अर्थ खरं तर त्यांच्या समोर त्यांना त्यांचा पराभव दिसतो आहे जर एवढ्या मोठ्या कार्यक्रमासाठी देखील पैसे देऊन शिक्षक इतर लोक आणायची जर वेळ आली असेल तर निश्चितपणाने निंदनी हे निंदनीय आहे कारण की मला वाटत नाही कुठलाही शिक्षक अशा पद्धतीचं त्या ठिकाणी जाईल आणि म्हणून गर्दी करण्याच्या हेतूने माझ्या मते तसं झालेलं दिसतं आहे आणि ते देखील निंदनीय आहे त्यांचा पराभव त्यांना दिसतो आहे याच याच्यातून स्पष्ट होतं